नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अशी अनोखी डिश बघणार आहोत जी की पारंपरिक सुद्धा आहे आणि खायला अतिशय उत्तम आहे आणि करायला अतिशय सोपी आहे, जी की अगदी हार्डली 10 मिनिटांत बनून तयार होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघू. मी इथे एक जुडी चुका घेतला आहे. काही भागात याला आंबट चुका असं देखील म्हणतात. हा थोडासा चवीला आंबट असतो. ही एक जुडी मी इथे घेतली आहे, स्वच्छ धुवून आणि निवडून घेतली आहे. त्यानंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा, 1 वाटी शेंगदाणे. अगदी कमी साहित्यात आपली ही रेसिपी बनवून तयार होते. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये शेंगदाणे मंद आचेवर भाजून घेणार आहे. शेंगदाणे घेताना आपल्याला यामध्ये खवट शेंगदाणे अजिबात नको आहेत, नाही तर चटणीला चव चांगली येत नाही. आता हे शेंगदाणे आपण मंद गॅसवर एक 3 ते 4 मिनिटं छान भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजताना आपल्याला अजिबात घाई करायची नाही. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून आपल्याला हे शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे आपले शेंगदाणे हलकेसे भाजले गेले आहेत, पण आपण अजून थोडे हे शेंगदाणे असेच भाजून घेणार आहोत. एक 5 मिनिटांनंतर आपले हे शेंगदाणे असे छान भाजले गेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये काढून गार करून घेणार आहोत आणि याचे साल काढून घेणार आहोत. साल काढणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, हवं असेल तर काढा, नाही काढलं तरी चालेल. पण मी इथे अर्धवट साल काढून हे शेंगदाणे घेतले आहेत. आता पुढची प्रोसेस बघू. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हे शेंगदाणे घालून घेणार आहे. त्यानंतर 1 इंच आल्याचा तुकडा, 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या. तुम्ही हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि आता हे झाकण लावून पाणी न टाकता असंच फिरून घेऊ या पद्धतीने.
यानंतर यामध्ये जो आपण आंबट चुका घेतला आहे तो रफली चॉप करून तो देखील यामध्ये टाकून आपण मिक्सरला छान फिरून घेऊ. आपल्याला हे एकदम फाईन फिरून घ्यायचं आहे असं या पद्धतीने. तुम्ही बघू शकता इथे आपली ही आंबट चुक्याची चटणी बनून तयार झाली आहे. ते भांडं छोटं पडत होतं म्हणून मी दुसरं भांडं घेतलं आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही ही अशी सुद्धा खाऊ शकता. थोडंसं मिठाचं प्रमाण मला कमी वाटते म्हणून पुन्हा मी थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही ही चटणी अशी सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. पण मी यावर एक तडका बनवून घेणार आहे. तडका बनवण्यासाठी मी तडका पॅनमध्ये 1 पळी तेल टाकून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून छान फुलेपर्यंत परतून घेतलं. नंतर त्यामध्ये एक लाल सुकी मिरची, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हिंग टाकून फोडणी छान परतून घेतली. आता ही फोडणी आपण या चटणीवर टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. खायला अतिशय भन्नाट अशी आपली ही चटणी लागते. तुम्ही बघू शकता चटणीचा रंग देखील छान आला आहे, दिसायला देखील खूप सुंदर दिसते आणि खायला सुद्धा खूप छान चविष्ट लागते. आता तुम्ही ही चटणी राईस सोबत किंवा मग भाकरी सोबत, चपाती सोबत, अगदी इडली सोबत सुद्धा खाऊ शकता. खायला खूप छान लागते. इथे आपली आंबट चुक्याची चटणी बनवून तयार आहे. आता ही गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत आपण सर्व करूया. खायला खूप छान लागते. तर तुम्हाला आजची माझी आंबट चुक्याची चटणीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.